नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने कल्याण dombiwali जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील समाज बांधव कार्यकर्ते यांचा दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3:30 वाजता जिल्हा मध्यवर्ती कार्यालय, पहिला मजला, शिवाजी चौक, कुबा हॉटेलच्या बाजूला, कल्याण पश्चिम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात संपन्न झाला. यावेळी कल्याण dombiwali जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्ष प्रवेश झाला. सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते व महिला भगिनी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात जाहीर पक्ष प्रवेश झालाय. फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून पक्ष प्रवेश केला. यावेळी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे, जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग दीपक भाऊ वानखेडे, जिल्हा कार्याध्यक्ष सामाजिक न्याय दत्तात्रय वानखेडे, ज्येष्ठ पदाधिकारी प्रदेश सामाजिक न्याय समीर वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र यावळकर, पदाधिकारी शरद महाजन, जिल्हा सरचिटणीस संतोष पाटील, कल्याण विधानसभा अध्यक्ष उदय जाधव, उपाध्यक्ष विनोद भोईर, ॲडव्होकेट विनया पाटील, भगवान साठे, छाया इंगळे, महेंद्र जोगदंड, हरिश्चंद्र चन्ने, शरद गवळी, सुभाष गायकवाड, सुधाकर शेट्टी, प्रकाश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आप्पा शिंदे यांनी दीपक भाऊ वानखेडे यांचं कौतुक केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकांनी पक्षप्रवेश केलाय. आपण सर्व मिळून आपल्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे काम करायचं याचं मार्गदर्शन देऊ. कोणाला काही वाटल्यास त्यांनी बिनधास्त आपल्या कार्यालयात येऊन माझी भेट घ्यावी. तसेच येणाऱ्या काळात आपण कसे एकमेकांच्या मार्गदर्शनाने नागरिकांच्या समस्या सोडवता येतील याकडे आपण लक्ष राहील. यावेळी भाऊ वानखेडे यांनी आप्पा शिंदे यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो मी नक्कीच पूर्ण करेन असं आश्वासन दिलं. Bureau report, Indian TV news.
Rashtrawadi पक्ष अजितदादा गटातर्फे गेल्या महिन्यामध्ये कल्याण पश्चिममधले सामाजिक न्याय देणारे आंबेडकर चळवळीतले एक उगवतं नेतृत्व दीपक भाऊ वानखेडे यांना आम्ही सामाजिक न्यायाचं जिल्हा अध्यक्ष केलं. ते केल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली संविधान दिनाचा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केला. काही महापुरुषांचे जयंती साजरे केले. येणारा 26 जानेवारीचाही कार्यक्रम आयोजित करतो आहे. आणि आज आमच्या जिल्हा कार्यालयात दीपक भाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे प्रदेशचे दुसरे वानखेडे यांच्या उपस्थितीत जवळजवळ 35 स्त्री आणि पुरुष सामाजिक न्याय या सेलमध्ये आमच्या चारही विधानसभा क्षेत्रामध्ये आज सामील झालेले आहेत. आणि मी या सगळ्यांना शुभेच्छा देतो. यांच्याकडनं समाजाचं काम व्हावं, सर्वसामान्य माणसाला भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या आहेत तर त्या महानगरपालिकेच्या असोत, MSCBच्या असोत, शिधा वाटपच्या असोत, पोलीस सामाजिक गुन्हेगारीच्या त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाचा असो, या सगळ्या अन्यायाविरुद्ध या महिलांनी, सामाजिक न्यायाच्या महिलांनी आणि पुरुषांनी पेटून उठून काम करायला पाहिजे आणि समाजाला खऱ्या अर्थाने मदत करायला पाहिजे. म्हणजे आमचं जे ध्येय आहे सामाजिक न्यायाचं ते पूर्ण होईल. आणि हे होत असताना आमच्यामध्ये बऱ्याचशे ॲडव्होकेट आज इथे सामील झाले आहेत. या ॲडव्होकेटच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला आणि गरिबांना मोफत कायदेशीर बाबींवर मोफत सल्ला मिळेल किंवा त्यांच्यावर झालेल्या केसेसवर मोफत त्यांना त्यांचं काम केलं जाईल, अशा प्रकारच्या अपेक्षा मी इथे आज व्यक्त करतो आणि जिल्हा अध्यक्षांना धन्यवाद देतो. आणि प्रवेश केलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करावी, हीच खरी सामाजिक न्याय चळवळीतल्या गोष्ट आम्ही साध्य करू आणि राष्ट्रवादी पक्षाचा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये झेंडा उंचावू, हीच अपेक्षा आज ठेवतोय. नमस्कार, धन्यवाद.
28 जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सामाजिक कार्यकर्ता, महिला भगिनी आणि तमाम आंबेडकरी चळवळीतील स्त्री आणि पुरुषांनी मिळून दादाच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे आधारस्तंभ आप्पासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरे साहेब, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक सुनीलजी मगरे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि कॉर्पोरेशनच्या इलेक्शनचा संदर्भ डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये इथं पक्षामध्ये एंट्री केलेली आहे. या ठिकाणी सांगू असं इच्छितो की सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य होतं हे संथ गतीने जात होतं. सामाजिक कार्य हे पक्षाला पुरेसे नव्हतं. त्यामुळे माझी आप्पासाहेब शिंदेंनी शिफारस करून प्रदेश अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक सुनील मगरे साहेबांनी 2 महिन्यापूर्वी माझी जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. या जिल्हाध्यक्ष नियुक्ती झाल्यानंतर मी पहिला कार्यक्रम संविधान दिवस हा गौरव मी साजरा केला आणि संविधान गौरव दिवस साजरा करत असताना मी पक्षाच्या वतीने सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान ते उद्देशिका मी कार्यकर्त्यांना देऊन संविधान दिवशी सन्मानित केलं. त्याच्यानंतर हा जो आजचा कार्यक्रम आहे हा कार्यक्रमसुद्धा माझ्यावर सोपवला होता. हा कार्यक्रम मी आप्पासाहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा मी मोठ्या प्रमाणात साजरा केला आणि या कार्यक्रमाला कल्याण डोंबिवली जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी, महिलांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम मी यशस्वी केला. त्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मी धन्यवाद मानतो आणि आपण असाच माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे तो विश्वास मी सामोरे घेऊन जाईन आणि तुम्हाला जे काही समाजाच्या अडीअडचणी असतील ते समाजाच्या अडीअडचणी मी सामाजिक न्याय विभागात जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि मी तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. मी 100% तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की हा जो माझ्यावर दिलेला विश्वास, सामाजिक न्याय विभागात जिल्हाध्यक्ष जबाबदारी, पक्षाने दिलेली जबाबदारी ही मी निष्ठेने मोठ्या यानं मी पार पाडणार आहे आणि पक्षाला जे अपेक्षित आहे ते अपेक्षित मी कार्य मी कल्याण डोंबिवली जिल्ह्यामध्ये मी पक्षाला देणार आहे. आणि पक्षाचे जे nagarsevak आहेत ते निवडून आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. लोकसभेला खासदार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि विधानसभेला आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जे पक्षाने जी दिलेली वेळोवेळी जबाबदारी ते मी इमाने आज मी पार पाडणार आहे. आणि पक्षाला जे अपेक्षित आहे समाज कार्य, ते आमचं सामाजिक न्याय विभागाचं कार्य जे आहे ते सामाजिक न्याय विभागाचं कार्य मी मोठ्या प्रमाणामध्ये कल्याण dombiwali मध्ये मी वाढवणार आहे आणि मी वाढवत आहे. त्याच्या हाती मी रात्रंदिवस मेहनत घेत आहे. पक्षात जी अपेक्षा आहे मी त्या अपेक्षित मी पूर्ण फळ मी पक्षात देणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय राष्ट्रवादी.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.